नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे 10 नोव्हेंबर 2025. आता आंघोळ केली, देवपूजा केली. देवपूजा करून म्हटलं आता तो एक बॅरल पाहिजे होता पप्पाला, म्हणजे बॅरल पाहिजे होता इथं चुलीपुढं ठेवणारा बॅरल, म्हणजे तिथल्या तिथं पाणी वता येतं ना, म्हणजे पातेलात, कारण की सगळं पाणी मग तिथनं चालत येऊन इथं यायला लागतं. या बॅरलातनं पाणी नेऊन मग तिथं पातेलात वतायला लागते. पलीकडं आहे बॅरल, ह्याच्या पलीकडं दोन बॅरल आहे ती. आता तिथनं एक बॅरल आणून इथं ठेवणार आहे. चला आता तिथनं बॅरल आणतो.
जरा
ही कशाला पान काढल्यास?
टाकायला म्हणलं कचरा सारखं
ही काढायला आलेस व्हय?
कचरा
टाकू नको लय पानं ते. हा,
कचरा कचरा
आळूची पानं काढलीस व्हय?
कचरा आहे.
ठेव इथं, ठेव की इथं खाली, इथं खाली ठेव.
कचरा टाकायचं गेली कुत्र्याची पिल्ली.
लय काढ नको, झाड कमी होतील.
नाही, कचरा टाकायचा गोळा करून.
टाक इथं त्याला.
नाही बाबा, कचरा टाकतो की.
मग कचरा गाडी कुठं आली आता?
आल्या यायला लागले की चपात्या करायच्या मला. लायटर बाद झालंय ते.
लायटर बाद आहे सांगतोय तर.
टाकू का मासू दे.
टाक टाक नको, उगाच ठेवू नको,
आलं आलं कोणतरी.
ते काय उपयोग नाही. कचरा गाडी आली की बघ बर, कुत्रे हाकलायला लागलेत का? ठेव. हो हो, पाणी ओतलं नाही, पातेलं मोकळंच ठेवून आलाय वे. पाणी ओतलं नाही, घेतलंय. हे काय मोकळंच आहे. हा, बाथरूम मध्ये यायची वाटतं खूप. हे काय मोकळंच पातेलं ठेवलंय बघा. काय त्या बादलीनं ओतलं पाहिजे. पाणी आहे का बाहेर ग? हाय हाय हाय, पाणी पण लय गार आहे. 2-3 बारड्या वाटाव्या लागतील आता त्यात. ही एक झाली आत्ताशी, ही एक, अजून एक घ्यायला. ही दुसरी बादली, ही दोन. ओहो, जाळ पण लागला नाही. दोन.
एक बॅरेल तिथं भराय पाहिजे.
हा,
एक बॅरेल तिथं भराय पाहिजे.
कुठं
तिथल्या तिथं घ्यायला होते. कुठं भरायचं आता?
बॅरेल भरलाय?
हे फरशी ठेवून कधी इकडं कडला म्हणजे तिथल्या तिथं घ्यायला येते.
हित
तिकडे मोहर
बॅरल भरायचं वे. काय दिसेना खिडकीत ना तुझं तोंड.
दिसतंय त्यांचं ती जाळ घालते ते वरचा.
ही काय बाहेर आली?
मोकळा जागा आहे इथं ठेव की.
झाडाला पाणी घालताना इथल्या इथे पाईप ठेवायचं नाही.
कुठला बॅरेल?
तो बघ, मोकळं झाड.
मोकळा बॅरेल कुठं आहे?
ते काय दोन आहेत की एक सोडून.
कुठं आहे मला दिसना.
दिसना ते बॅरल वे रांजण आहे, बॅरल आहे.
ती दोन वे. ते आता पाणी आल्यावर बघायला पाहिजे.
ते एक बॅरल ठेवते, इथल्या इथे टाकता येते.
कुठे ठेवायचं आहे? इथं
इथं हे टपापाशी.
इथं बॅरेल ठेवायचं आहे.
तिथं पाय तिथं.
इथं कुठे मधीच वय?
ते लाल फुल आहे की नाही, इथं ठेव की इथं कर्दळी पुढं.
हा, हे पाणी तर होतो दे त्यात, पातेल्यात पाणी टाकलं नाही काय. ह्याच्यातलंच घ्यायला पाहिजे. पाणी घेतलंय आणि मग मोकळं पातेलं टाकून गेला.
काय मोटर पाणी सगळं भरलंय. सावराचे बोर्ड आहे.
बघा की.
कोण आंघोळ करायला गेला त्याला बघू ना.
हा.
ठेवला का नाही त्याला काय घेऊन ये.
कुठला
अलीकडचा.
बॅरेल वे? तर आता ते बॅरेल कसा आणायचा? हे
लाल कपूस आहे त्याला काय
सगळं इथं घाणच आहे, काय गवत आहे सगळं. पप्पा म्हणतात बॅरेल आण तिकडं भरायला बरं, कारण की पाणी लागते ना. ही दोन बॅरेल आहे. आता हे दोन बॅरेल यातला कुठला हलका आहे ते बघायचा. यो हलका नाही नाही, यो हलका आहे. तर ह्यो बॅरेल काढला पाहिजे. हो हो, नाही नाही, हे दार उघडलं पाहिजे. हे कंड बॅरेल केला पाहिजे. कडी उघडली पाहिजे. कडी उघडा हो. हो होय हो.
हा.
कडी काढा किती तिकडची. तिकडं बॅरेल ही करतो.
अलीकडचा पलीकडचा किती?
पलीकडचा हलका आहे बॅरेल.
तिथं ठेवलेलं होय.
होय.
हा, मग ते तो बॅरल आता आहे का नाही?
हा.
अलीकडच्या बॅरलमध्ये काय आहे?
अलीकडच्या त्यात काय दोन्ही पण मोकळे आहे.
हं?
ती हे टेबल काढा की.
मग अलीकडचा घे, इथं ठेवलेला ते तसाच असू दे.
हे टेबल काढ.
आता नको लगेच.
तू काय करायला खिडकी?
टेबलचं पाय लावू दे.
नाही, फक्त इकडं सारू दे की. बॅरेल घ्यायचा आहे.
हाताखाली.
कडी काढ. इकडं घेतो बॅरेल.
जा.
हा, हे कडी पण उघडत नाही. इकडं येईल का बॅरेल? येईल का?
अलीकडचा ना अलीकडचा ते पलीकड सामान ठेव उचलून.
अगं यो वज्जा यात सामान आहे बहुतेक.
आता अंधारात ठेवलं इथं घे आता.
हा.
अलीकडचा घे, अलीकडचा.
अंतराही ठेवलेला.
आता नाही, खाली खाली भूल आहे ते.
यो वय, तर ह्याच्यावरचं सामान काढलं पाहिजे.
हो, फळ्या पण अशा आहेत त्या. पडू दे खाली. यात काय नाही नाही यार, पाणी पाणी वाटतं यात काहीतरी. पाणी आहे त्यात. होय, पाणी आहे खरं त्यात. होतो का खाली? हो हो, फरशीवर होतो. पाणी आहे सगळे. बस का गेलं बॅरल सर. हा, उलटाच केला बॅरेल. सगळं पाणी. बास का? थांब, तर फडकाय काय घेत, फडक्यानं हात पुसला पाहिजे.
काय त्याच्या बॅरल पाहिजे होतं, तो गेल्या तिकडं ते पाणी आलं की तिथं.
ते ते काय करत आहे तिथं? हा,
ते बघून ठेवा ह्याच्यात,
अरे बघवलं तिकडं ठेवलेली. असं ती कशाला तर उपयोगाला येईल.
बॅरलमध्ये ठेव. नको नको,
काय आता
आत ठेवा, आत
हात कुठं
बॅरलमध्ये.
ह्याच्यात काय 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 नेतंय कोण?
कोण नेतंय म्हणजे
उघडा बरं जरा. बसलाय की नाही असू दे.
तो बसलाय.
हा, बाद झालं. ठेव तिथं. हा, इकडे ठेव. बाद झालं. ती जरा उघडा, ह्याच्यात टाकूया.
ठेव, टाक त्यात.
काय यात पाणीच आहे सगळं. अरा रा रा, हे काय सगळ्या फरशा पहिल्याच्या इथं जायच्या सगळ्या जुन्या.
वर ठेव,
हा,
वर ठेव बॅरल इथं.
ठेवायचं.
काय तू जाडग्या बोड्याचं आहे नुसतं.
बाद झालं, बाद झालं. एवढं काय इथं गुशीनं उकरलंय वाटतं. लईच लांबडं उकरलंय गुशीनं. पाक बिळूक दिसतंय आता, बिळूक दिसायला आले बघ आता
उघड उघड.
सगळं गुशीनं. बास की, एवढं पॅक करायला त्याला. बाद झालं. उचलत नाही तरी उचलायचं. बाद झाले. बघितलं तर पात्याला आहे त्यात, कोण नेते तेव्हा बॅरेल.
शर्ट काय घालणार घालणार नाही.
नाही, तो शर्ट बाद आहे.
मग ते फरशी पुसाय घे तिकडं बायाकडं.
असं ते पडू दे, घाण झालाय आणि कशाला फरशी पुसाय.
तर कशाला टाकत बसायचं?
चुलीत घाला जाळायला.
ते आलं म्हणजे आणि
हे काय सगळं गवत उगवले, काढलेलं सगळं उगवले काय.
आपलं सामान आपलं कसं बी.
बाद झालं, लय करत बसू नका. हिला द्यायचा यो मोबाईल.
कुठला?
यो.
जुना होय.
होय.
मी कोणी करू तुला ते नाही शाने, तुला पैसे देणार नाही पण हे घेऊ ते तुझं तू आता काय बोलायचं ते गजराज बस जा, आम्हाला काम आहे ते आम्ही काम धंद्यात जाणार आहे.
ते पदर खाली का? चला. चल.
लोक नाही घरात तुझं धंदा करायला.
कुठं चालल्यात? कुठं चालल्यात काम? हे मोबाईल मध्ये शिकवतोय तुला हो, असं कराय काय काय तुला पाहिजे ना हो. थांब की, लॉक उघड.
कुठे?
लॉक उघड की.
उघडते. तुझं तू आता ते काकीला काय बोलायचं तुझं तू आता बघ.
अगं. थांब ग, तुला शिकवतो. हे असं उघडायचं, हे असं लॉक आहे माझं. येस.
हम्म.
आता का नाही, आता यूट्यूबवर बघायचं म्हणल्यावर कसं करणार तू?
काय मागणं शिकतोय माणूस.
थांब ग, असं यूट्यूब हे असं टाकलायचं, हे यूट्यूब आहे. हां, इथं क्लिक करायचं. काय गाणं बिणी बघायची असली तर इथं क्लिक करा. ह्याच्यात नेट नाही सोड. आणि फोन लावायचं असलं तर इथं असंही करायचं आणि फोन लावायचा.
नाही.
इथं क्लिक करून असं क्लिक करायचं, असं क्लिक करायचं आणि इथंही करायचं फोन.
येतंय आता भाभीनेच हातात मोठा मोबाईल आहे, भाभीने घेतल्या.
आणि थांब की, व्हॉट्सअप हो.
चल, तिचा डबा भरायचा आहे वाटतं.
व्हॉट्सअप इथं उघडायचं, ह्याच्यावर क्लिक करून.
मागं नको बसू तिकडे, आता सांगू नको मला.
आत्ता सांगू नको, परत बघ, नाही तर मग परत मोबाईल दिला तुला हे व्हायचं नाही परत.
हे काय करायचं कर्ज तुला, मी आता नाही मध्ये पडणार कुणाच्या. मी ते माझी बीपी शुगर आहे, मला अजिबात आवडत नाही ते तसं करायचं नाही, व्यवहार करायचं हे केलं सगळं
मोबाईल दिला परत, मोबाईल दिला. मोबाईल आवडतच नाही तुला ह्यो. शिकवलंय बघ काय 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 काय, नाही तर परत म्हणशील कळत नाही मोबाईलमधलं काय.
ए बास होते का तेवढं आणि जरा देऊ.